नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर चारोळ्या पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या चारोळ्यांना सुरुवात करूयात. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. कधी मुलगी कधी पत्नी, कधी मुलगी कधी पत्नी, कधी आई होत असते. सासर माहेर उजळविणारी स्त्री एक ज्योत असते, स्त्री एक ज्योत असते. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? त्याचबरोबर तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, जागतिक महिला दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. धन्यवाद.